यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात एका रुग्णावर उपचार सुरू होते. दरम्यान डॉक्टरने रुग्णाच्या आईला मारहाण केली, तर सिस्टरने रुग्णाला 2 इंजेक्शन दिल्याने माझ्या मुलाचा मृत्यू झाला असा आरोप मृतकाच्या आईने केला. दरम्यान मृतकाच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. मारहाण करणाऱ्या डॉक्टरला निलंबित करण्यात यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. श्याम ज्ञानेश्वर तिजारे, राहणार गवळा, तालुका बाबुळगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. मागील 3 दिवसांपासून श्याम हा शासकीय रुग्णालयातील वार्ड क्रमांक 26-28 मध्ये उपचार घेत होता. दरम्यान गुरुवारी सकाळी मृतक रुग्णाची आई ही डॉक्टरला बोलविण्यासाठी गेली, मात्र 2 वेळा जाऊनही डॉक्टर मात्र आले नाही. तिसऱ्यांदा डॉक्टर वार्डमध्ये आले. ते इतर रुग्णांचे ब्लड प्रेशर तपासत होते. यावेळी माझ्या मुलाचे देखील ब्लड प्रेशर तपासा असे श्यामची आई अन्नपूर्णा यांनी डॉक्टरांना म्हटले. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना चापट मारल्याचा आरोप अन्नपूर्णा तिजारे यांनी केला आहे. आणि याच दरम्यान सिस्टरने श्यामला 2 इंजेक्शन दिल्याने माझ्या मुलाचा मृत्यू झाला असे मृतकची आई अन्नपूर्णा तिजारे यांना प्रसार माध्यमांना सांगितले. या घटनेनंतर मृतकाच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. तसेच मारहाण करणाऱ्या डॉक्टरला निलंबित करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी केली. या संदर्भात ऑल इंडिया पॅथर सेनेने रुग्णाच्या आईला मारहाण करणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करून निलंबित करण्यात यावे अशी मागणी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश दत्तकर यांना निवेदनाद्वारे केली आहे.
डॉक्टरला सकाळी मी डॉक्टरला विचारायला गेली. माझ्या मुलाला इंजेक्शन देऊन राहिला होता डॉक्टर, आपल्या सह्याचं बीपीचं इंजेक्शन नव्हतं. मी गेली, डॉक्टर सर म्हणलं तुम्ही तिथं डॉक्टर होता नाही. मग मी आली, दोन डाव गेली, त्याच्यानंतर दोन डाव जाऊनही डॉक्टर मला भेटला नाही. तिसऱ्या बारीनं डॉक्टर आला, माझ्या मुलाची बीपी तपासायला आले. दोन पेशंटची त्यानं बीपी तपासली, माझ्या मुलाची तपासायची. मी म्हणलं सर याचीच काऊन ना तपासत म्हणलं का त्यानं एक माझ्या गालावर देऊन दिली. जशी गालावर दिली तरी मी ऐकलं माझ्या मुलाले म्हणलं तुझ्या पायी म्हणलं मले या डॉक्टरनं मारलं म्हणलं, जाऊ दे म्हणलं. मग त्याच्यानंतर एक मॅडम आली, मग मी खाली आली. खाली आल्याच्यानंतर मला म्हणे आई माझ्यासाठी दूध आण म्हणे तू म्हणे. मी दूध आणायला खाली आली तर गिलास भुलली. गिलास भुलली म्हणून गेली तिथं. तिथं गेली तर एक मॅडम आली. मॅडम म्हणते श्याम तिजारे कोणता होय? तर मी म्हणलं मॅडम ह्या होय. ह्या होय म्हणल्याबरोबर तिनं काय केलं, दोन इंजेक्शनं आणले. दोन इंजेक्शनं ती त्याच्या पायातनी सलाईन होती त्याच्यातनी देऊन दिले. मी अशी गिलास घेऊन नाही येत तर माझ्या मुलाचा मृत्यू झाला. तोंड फाडत होता माझा मुलगा, माझ्या मुलाचा मृत्यू झाला, तोंड फाडता फाडता झाला.
आता तुमची मागणी काय?
माझी मागणी आहे, मला माझा मुलंच पाहिजे.
डॉक्टरवर तुमचा काय आरोप आहे?
आरोप, डॉक्टरनं मला मारलं, डॉक्टर सस्पेंड झालाच पाहिजे आणि ह्या शाळा या दवाखान्याले हे झालीच पाहिजे. मोठ्या मोठ्या डॉक्टरनं दाबून ठेवून राहिले तर इंजेक्शन टाटा बोलता चालता मेला मा मुलगा. असे कितीक पेशंटले यानं केलं. काल कोलामाचा होता तसाच त्याला बी एक इंजेक्शन दिलं, मी हा पाणी पाजलं त्याला.
तुमचं नाव काय आजी?
अन्नपूर्णा ज्ञानेश्वर तिजारे.
हा प्रकार सकाळीच कानावर आलेला आहे. 10:30च्या दरम्यान रुग्ण TB वॉर्डमध्ये भरती होता. रुग्णाला uncontrolled diabetes, kidney ailment, adrenal ailment आणि ॲक्टिव्ह पल्मोनरी ट्युबरक्युलोसिस होता, TB होता आणि तो रुग्ण 3 दिवसापासून अत्यवस्थ स्थितीमध्ये आपल्याकडे भरती होता. तर आज त्या रुग्णाचा मृत्यू झाला. त्या रुग्णाच्या अत्यवस्थ स्थितीबद्दल आणि संभाव्य मृत्यूबद्दल कल्पना नातेवाईकांना दिली होती. मृत्यूच्या वेळेला जे इंजेक्शन वगैरे देण्यात येतात ते देण्यात आले. त्या दरम्यान रुग्णाच्या आईशी ड्युटीवरील डॉक्टरनी गैरवर्तणूक केल्याची तक्रार ऑफिसमध्ये दाखल करण्यात आली आहे. त्यानुसार चौकशी समिती गठीत करून त्याची चौकशी चालू आहे आणि त्या चौकशीच्या समितीच्या अहवालानुसार कार्यवाही करण्यात येईल. त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी म्हणजे आईनी डॉक्टरशी हातापाई करायचा प्रयत्न केला असंही कानावर आलं आहे.